नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कांचन वाघ तुमचे सहर्ष स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्मकथनात्मक निबंध मी सूचना फलक बोलतोय हा बघणार आहोत. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. मी सूचना फलक बोलतोय. माणसांनो, बाळांनो, मला आता खरंच कळेनासं झालंय. तुम्हाला कोणत्या शब्दात समजावून सांगू, कोणत्या भाषेत सांगू? परवा रात्री पाऊस पडत होता. एक जण गाडी चालवत आला. मी दुरूनच पाहिले आणि ओळखलं, हा दारू प्यायला आहे. दरीत कोसळणारच होता, पण डोंगर उताराला धडक दिली म्हणून वाचला. काय काय म्हणून सांगू? इथे वेड्यासारख्या स्पर्धा करतात. पुढे चालत असलेल्या गाड्यांना मागे टाकण्यासाठी कुठेही कसेही धावतात. कोणताही नियम पाळत नाही. माणूस हा बुद्धिमान प्राणी म्हणून अभिमान बाळगतात, पण कसला बुद्धिमान? हा तर सर्वात जास्त बेदरकार प्राणी. तुमच्यापैकी काही शहाण्या माणसांनी आम्हाला तयार केले. उन्हा पावसात, थंडी वाऱ्यात उभे राहतो आम्ही. कधी स्वतःच्या सुखदुःखाची पर्वा केली नाही. आम्ही तुम्हाला कळवळून सांगतो की बाबांनो, वाहने हळू चालवा. पुढे एक किलोमीटर लांबीचा घाट आहे. काळजी घेतली नाही तर पाचशे फूट खोल दरीत कोसळाल. तुमच्यासहित तुमच्या गाडीचा चक्काचूर होईल. गतिरोधकावर वाहनाची गती कमी करा असे सांगून सांगून थकलो मी. अलीकडे त्या मोबाईलमुळे अनेकांचा जीव गेला आहे. म्हणून म्हणतो, क्षणभर थांबा, माझ्याकडे पहा, माझ्यावर लिहिलेल्या सूचना वाचा. तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, सतर्क राहण्यासाठी या सूचना आहेत. लाकडी फलक म्हणून माझ्याकडे दुर्लक्ष करू नका. पर्यटनाचा आनंद हवाय ना? मग नियम पाळा आणि पर्यटनाचा भरभरून आनंद लुटा. आता मात्र मी थकलोय. फक्त सांगायचे काम करणार. आमच्या कळवळण्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होताना दिसत नाही. ठीक आहे, येतो मी. विद्यार्थी मित्रांनो, मी सूचना फलक बोलतोय हा आत्मकथनात्मक निबंध तुम्हाला कसा वाटला व अजून कोणत्या विषयावर निबंध लेखन हवे आहे ते कमेंट करून नक्की कळवा. चॅनलमध्ये आपण पत्रलेखन, निबंधलेखन, हस्ताक्षर सुधारणा म्हणजेच हँडरायटिंग इम्प्रूव्हमेंटचे तसेच सर्व प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ अपलोड करत असतो. त्याकरता आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.